विद्यार्थी मित्रांनो, ह्या गणितामध्ये आयताची लांबी दिलेली आहे, परिमिती दिलेली आहे. याच्यावरून आपल्याला आयताचं क्षेत्रफळ काढायचं. म्हणजे या गणितामध्ये बऱ्याच बाबी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आयताच्या परिमितीचं सूत्र, आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आणि समीकरण मांडावं कसं, ह्या गोष्टी आपल्याला माहीत असल्याच पाहिजेत. मग आता आयताची लांबी अठरा सेंटीमीटर दिली प व परिमिती चौसष्ट सेंटीमीटर दिली. समजा आपण आयताची इथं रुंदी धरू, जे काढायला सांगाय सांगितले ते आधी रुंदी काढून घेऊ, एक्स धरा वाटल्यास. आता समीकरण मांडा. समीकरण काय मांडता? पहिलं आयताची परिमिती दिली आपल्याला, आयताची परिमिती, आयताच्या परिमितीची कोणत्याही आकृतीची परिमिती म्हणजे चार बाजू सर्व बाजूंची बेरीज. इथं आयताच्या दोन लांबी आणि दोन रुंदी असल्यामुळे दोन लांबी अधिक दोन रुंदी हे मांडलं सूत्र. आयताची परिमिती दिलेली आहे आपल्याला, ज्याच्या ठिकाणी ते ठेवून द्या चौसष्ट. दोन लांबी दोन, याचाच अर्थ दोन गुणिले लांबी अठरा सेंटीमीटर दिली, अठरा अधिक दोन रुंदी, रुंदीसाठी आपण एक्स धरलाय, दोन एक्स. बाजू व्यवस्थित करून घ्या, दोन एक्स बरोबर आहे ह्या चौसष्टला चौसष्ट आणि बाजू बदलून आल्यावर हे अठरा दोन्ही छत्तीस मायनस होते, डायरेक्ट करायलो. वाटल्यास एखादी स्टेप तुम्ही वाढवू शकता. दोन एक्स अधिक छत्तीस बरोबर आहे चौसष्ट, ही वाढवून ही देखील करू शकता. आता दोन एक्स बरोबर आहे चौसष्ट वजा छत्तीस करा, चौदातून सहा गेले आठ राहिला, पाचातून तीन गेला एक राहिला, सॉरी दोन राहिले. आता दोन्ही बाजूला दोन न भागून घ्या, दोन दोन कॅन्सल, बे एक बे, बे चौक आठ, एक्स बरोबर आहे चौदा. म्हणजे आयताचे रुंदी चौदा आली. आयताची लांबी आपल्याजवळ दिलेली आहे अठरा. मग आता आपल्याला आयताचं क्षेत्रफळ चं सूत्र माहीत असलं पाहिजे. आयताचे क्षेत्रफळ बरोबर आहे लांबी गुणिले रुंदी. लांबी दिलेली आहे अठरा, गुणाकार करून घ्या, चौदा आठ बारा दर्शला दोन हातचे आले अकरा, चौदा एक चौदा, अकरा चौदा पंचवीस.
दोनशे बावन्न चौरस सेंटीमीटर. ह्याचा देखील गुणाकार केला तर दोनशे बावन्नच येईल. म्हणून आयताची लांबी अठरा सेंटीमीटर, रुंदी आली चौदा सेंटीमीटर. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, म्हणून आयताचे क्षेत्रफळ दोनशे बावन्न चौरस सेंटीमीटर. धन्यवाद.